ह्यानी इकडे माका टांगार काम घेतलं नाही. सोड, हा सोड दे, पेंडी दे का. ह्या बघा यार, मी गुरु पाताडे पुन्हा एकदा माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज मी इले आमच्या शाळेत. आमची शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासार्डे तांबळवाडी आणि जिल्हा परिषद सिंधुदुर्गचा एक उपक्रम हा बांधावरची शाळा. तर ती तो उपक्रम आमची शाळा कशी राबवता हे मी तुमका थोडक्यात दाखवते. चला तर आपण व्हिडिओ चालू करूया. ही बघा आमची शाळा. हो, इकडनं जेवा, इकडनं जाऊया, येवा इकडनं. ह्यो आमच्या शाळेचो गेट आणि मुलं आता येतात तिकडनंच. आता आम्ही बघताव खै लावणी कोण लावतात. मुलांनी आपले युनिफॉर्म चेंज केला नाहीत, फरसान बिरसान घेऊन येत सरत. हॅपी बर्थडे साहेब, हॅपी बर्थडे. होय होय. बांधावरची शाळा म्हणजे जिल्हा परिषदचो एक नाविन्यपूर्ण उपक्रम हा. म्हणजे लहानपासून मुलांच्या मनात शेतीबद्दल प्रेम निर्माण होक व्हा, शेतीची आवड निर्माण होक होई, त्यासाठी ह्यो केलेलो एक प्रयत्न हा. चला आपण व्हिडिओत बघूया पुढे पुढे कसा कसा काय काय होत आता. आमचो प्रॉब्लेम असो झालो, आमका ज्या मळ्यात लावणी लावची होती त्या मळ्यात अचानक पाऊस पडल्यामुळे जास्त पाणी इला आणि लहान मुलं असल्यामुळे त्या मळ्यात आम्ही लहान मुलांका नेऊ शकत नाही. म्हणून आजूबाजूक म्हणजे शाळेच्या आजूबाजूक खंय लावणी हा काय चौकशी केला तर असं समजला की अरविंद आपल्या घराच्या बाजू घराच्या बाजूच्या कोपऱ्यात लावणी लावता. म्हणून म्हटलं चला आपण मुलांका थंयच घेऊन जाऊया. चला आता आपण थंय पोचला. जास्त पाणी इला. हा हा हाय चालू हा, ही काय हाय लावणी चालू हा. ए माणसांले लावू अरविंद, लावूक माणसांले बो. अरे हय चिले ती ए हय लाव गेली.
काय म्हणतं राहायची लाव मी हयची लाव तरो खया ते लावणी लाव की लाव काय असतं. अरे खराची लाव लावणी लाव. अरे खराच लावणी लाव की लाव. मग इकडे संदेश हा अरविंदा, ही लावणी अरविंदाच्या म्हणता मागे हा अरविंदाचा घर. अरविंदान बऱ्यापैकी आपले कोपरे लावला ना, माझ्याकडे दोनच उरले वाटतं, दोन तीन उरले. ह्यो एक हा, तो एक थया. आणि हे आहे जेवण तोरसकर. हा बांधावरची शेती, बांधावरची शाळा, जेवण तोरसकर. काय रे तुझाच नाही हा? आता मुला तिकडे चालले लावणीला, बघूया. करंदीचे काटे लागले कोटा तर कोट फाटत, आपण जरा सांभाळूनच चालूया. चिखल माका वाटता तशी झाली हा. ए हे हा काय मळ्यात मेल्या पाणी लाणार रे, पोरांची घाई झाली नुसती हा.
मळ्यात आणायचा होता चिल्लरी, आता हे काय आणलं मळ्यात आणू होता.
अरे ह्यो पण इलो, ह्यो ह्यो अरे ह्यो पाचवीतला ना ह्यो, ह्यो पालक म्हणून इलो वाटता लाईन लावणी लावू. पोरांनी मस्त आता पेंडियो घेतला निहत आणि माका वाटतं आज काय अरविंदाची लावणी काय ही ठेवीत नाहीत. ही माका माका दहा मिनिटात ह्यो कोपरो लावून उडवती वाटता. याने काय खरं नाही, दहा मिनिटात उडवणार अरविंद. काम चालू झालेला हा, बऱ्यापैकी लावतच पोरात. ह्याने इकडे माका वाटतं अंगार काम घेतलं नाही, ह्याने वाटतं अंगार काम घेतलं नाही वाटतं. ह्यांच्यो काडी वाटतं दोन दोन चार चार पण लावतात वाटतात. बाबू ए अरे काय पोरांका लाईनीत बसवलं यांना, यांना पोरांका लाईनीत बसवला. अरे दोन दोन चार चार असे लाव आजूबाजू. गुड्डू पण इला. सोड दे खाली, सोड. हा सोड, हा सोड दे, पेंडी दे दे का, ए दे पेंडी दे का दे. हा लाव चल. अरे गुड्डू लाव लावणी चल उडव. नाही ही लाईनीत बसली आहेत. ह्या कोपऱ्याची चिखल करू द्या थोडा.
चला. माका माका हो, माका हो, पाणी.
ह्या बघा इरला.
पाणी फोटो मारता तो पाणी कशा आधी
डबल पीक येताला हा का डबल पीक येताला बघा पोरग्याने लावलं.
पावसाच पण नाही.
पियायला पाहिजे.
त्या कोपऱ्याची चिखल झाली. आता हे बघा ट्रॅक्टरला दुसत. आणि ह्या पॉवर टिलर धुना गरजेचा. तिकडनं पूजा पण इला शाळेत ना. आज शनिवार आहे ना, लवकर इला. आज लवकर शनिवार हा. आणि ह्या हा अरविंदाचा घर. हो म्हणून तर इलय. काय झाली लावणी लावून अरविंदान आमका लवकर पाठवला. मग बस झाली म्हणता लावणी तुमची लावून झाली.
काय माहिती नाही हो, माहिती नाही असं.
सरांनी फरसाण आणला नाही, फरसाण वाटतं तर मुलांका बघूया आमका भेटता काय बघूया. पोरांका वाटून झाल्याच्या नंतर उरला तर आमका भेटत. ह्या हा अरविंदाचा घर, ज्याच्या शेतात आम्ही लावणी लावला, बांधावरच्या शाळेचा उपक्रम ज्याच्या शेतात आम्ही राबवला त्याचा ह्या घर हा. फोटो काढते म्हणून लोक बघतात ना. आता तुमचं घर पण जाणार फोटोत, तुमच्या व्हिडिओत. अशा प्रकारे आमच्या बांधावरच्या शाळेचो कार्यक्रम झालेलो हा. तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही काय कमेंट माझे व्हिडिओ बघतास पण कमेंट करत नाही, तर ह्या व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडलो तर शेअर करा. चला.